या पोरीला तर थोडं ठसका सण, हिला कोणी जायला सांगितलं, लय हाऊस होती तिला. नको ऋतू.
वक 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 तिथे तिकडे पळत हिला नको घेऊ बरं का इथं मध्ये.
हवा विनूची बायको म्हणजे ना. ए ऋतू, खिळे नको नको.
तिकडे जा. हिला खिळे घुसतील.
ऋतू व्हाय ना का इकडे, तुझ्यावरून मी बोलणे खाऊ का ग?
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे आमच्या जागेकडं, म्हणजे
साईट वर
साईटवर चाललेलो आहे. आणि इथं खाली तुम्ही बघू शकता गोणे घेतले आणि
पोते घेतले, पोते कॉन्क्रीट वर टाकायला आपल्या.
हा, आणि मम्मी म्हटलं मम्मींना आठवलं व्हिडिओ चालू करावं म्हणून व्हिडिओ चालू केलेले आहे.
हा, मी म्हटलं चला व्हिडिओ चालू करूया, कारण की आज तिथं सकाळी मी गेलेच नव्हते, आज काम बंद होतं. तर चला म्हटलं आपल्या पाण्या काय म्हणते आपल्या
कॉन्क्रीट
भिंतीला भेगा वगैरे नको पडायला, त्यासाठी आपण पोते घेतलेले आहे. पोते पण इतके महाग, काय सांगू तुम्हाला, 20 रुपये 30 रुपये, अवघड आहे बाबा. इतके अवघड अवघड म्हणजे की इतकी महागाई वाढलेली आहे आता सध्याला. चला मला पण खूप सारं टेन्शन आहे, माझं घर एवढ्याच याच्यात पटकन झालं पाहिजे ना असं म्हणायचंय मला.
चला मग, हा
चला, नाही तर चाचण्या खाशील इकडे बोलत असल्यावर.
चला मग आता आपण जागेवर गेलो, साईटवर गेलो भेटूया. तर आम्ही इथं आलेलो आहे आणि हे बघा असे पोते आणले आम्ही.
घर चालू
खूप हाल झाले आणताना, यांना बसताच येत नव्हतं <laughs> गाडीवर.
मिरचीची पोती.
आणि हे बघा पाण्याचा असं आहे, मी पहिल्यांदाच आले, जेव्हापासून हे करून गेले ना तेव्हा पहिल्यांदाच आले ना मम्मी.
काय करून गेलते?
लक्ष्मी
लक्ष्मी भूमिपूजन.
भूमी.
खड्ड्यात पडशील बर का.
हा हा,
आणि हा आमचा हौदा आहे, अजून बरंच काम बाकी आहे
एक मिनिट पण अशी गप्प बसू नको, बोलत जा.
ना मम्मी.
न मम्मी
मी आहे ना मम्मीकडेच फोन देणार आहे.
नाही नाही नाही, आज ऋतू व्हिडिओ काढणार आहे,
नाही, मम्मीनी मला गाडीवर सांगितलं होतं मी असं असं करायचंय, मी ते काम करणार आहे.
कारण की खिळे लई इथं बाई. हा बघ इथून तिथून खिळे, पायात घुसन बिसन तुझ्या. बाकी दुसरं काही नाही.
बघितलं मित्रांनो, मम्मीला माझी किती काळजी आहे, म्हणजे माझी म्हणजे सगळ्यांचीच काळजी असते.
काय देऊ तुला, कापून देऊ का? थांब थांब, एकशे पान आहे इथं आपलं.
काय मम्मी काय आहे?
61 पान, 61 कुठे गेलं?
एकसठ पान. हो का, आता हे असं अर्ध केलेलं आहे, हे असं राहिलंय.
हाय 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 हाय, एकशे पान, एकशे पान इकडे बघ. याला म्हणतात काय म्हणतात?
61 पान,
ती 61 म्हणली भो.
101 म्हणे.
एक्स एक्स
100 पान.
बाबा बघा तिथं.
हे बघा बाबा,
तिकडे आपले बाबा आहेत. बाबा आज आत्ताशी काय आले मी. चला म्हणलं पोते हातरावा.
हे बघा या साईडून आता त्या साईडून उरलेलं आहे अजून.
मला सोडलं तिथं रांगोळी काढली कोणीतरी. अचानक नजर गेली ना, असं वाटलं रांगोळी काढली.
चला म्हणलं ऋतूला घेऊन यावा. म्हणलं चला ऋतूला नाराज नको व्हायला बिचारी, आहे की नाही?
अजून?
त्यासाठी तिला घेऊन आले. ती रोज उन्हात असली ना माझ्यासारखी होऊन जाईन, काय हरकत नाहीये का वहिनी, बरोबर की नाही? माझ्यासारखी नाही होणार काही.
या बघा.
त्या बोलत होत्या तिकडं.
बोला हो. पाणी आलं मम्मी.
मग येऊ दे ना, पाणी आलं म्हणे. जा ये ऋतू, नीट पाय बर का.
धरा.
गोण्या घेऊन जा. चालू केली का?
हा, चालू केली.
तर बघा आपली ऋतू आता घुसली तिथं. मी तर रोजच इकडून तिकडून काय म्हणतात लंगडी लंगडी खेळते, तर तिने एक खटीच घेऊन गेली तिकडे, विनूनी पण घेऊन गेले. तर मी कुठं उभी राहू?
इथं बघ बरं का तू.
गज आहे बर का ऋतू, गज.
गजा सोड, पण ते खिळे घुसले ना तर अवघड विषय होऊन जाईल.
मग मला विनू म्हणन लय म्हणत होती ऋतूला चल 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 चल, घे आता घे, खिळा घुसला घे. हा
दे इकडे.
अशा हातारत्या का गोण्या?
कशा हातरायच्या मग?
असे लांब हातरा ना उभे. हा असे लांब आडवे आडवे आडवे, हा असे पुरून जातात.
मग कसं हातरले ना तू पहिला कसं हातरलं?
काय माहिती कसे हातरू राहिले, हातरू द्या जाऊ द्या, जसे हातरे तसे हातरू द्या. सारखं कर दोन्ही दोन्ही कोण सारखं कर. हा असं सारखं. आता कसं अंधार पण पडला इथं, त्याच्यामुळं काय.
इकडे तू सारखं करून बघ, सेम टाकतोय गोन पोहतोय.
हा गोन पोत. हा विनू आहे ना, याच्या नाकात जाऊ राहिले तर हाले चिडू राहिला. मग अशी पण तसंच. काय सांगू तुम्हाला, या पोरीला तर थोडा ठसका सहन हिला कोणी जायला सांगितलं, लय हाऊस होती तिला. नको ऋतू.
वत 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 तिथे तिकडे पळत हिला नको येऊ बरं का इथं मध्ये.
<laughs> हवा विनूची बायको म्हणजे ना. ए ऋतू खिळे नको नको.
तिकडे जा, हिला खिळे घुसतील.
ऋतू व्हाय ना का इकडे, तुझ्यावरून मी बोलणे खाऊ का ग? त्या विण्याचा ना हिच्यामध्ये लय जीव दुनियाच्या आखरीतच आखरीतच.
खिळे बिळे घुसल्यानंतर काय करायचं? एक तर ठसक्या अशी कशी ते इकडे फिरू कॅमेरा.
आवा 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 कर ग, कशी करती खरंच. पण काय सांगू तुम्हाला, एवढा एवढा ठसका सहन होत नाही तिला.
आखी लाल झाली ती.
बिचारी नाराज झाली.
अजून आणू का गोणी?
बघा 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 कशी म्हणते, अजून काय नाही कोणी
लागती का तुम्हाला विचारते.
तिकडे खिळे बरं का, बघा किती भारी डेंजर खिळे, भारीच म्हणते. त्याच्यामुळे तो वरडतो, कारण की हे खिळे जर
ही खोकता खोकता इकडे खिळ्यांवर पडल.
<laughs>
म्हणजे काय करायचं, आखी का खिळे घुसतील.
हा, मग विनूचं टंपर फिरून जाईन. आणि माझ्या विनूला पण आज थोडस जरा
हा, आज मी पडलो गाडीवर.
पडला विनू गाडीवरून, मी नव्हते त्याच्या संग, काय करणार. हे बघा ऋतू, हा तिथं टाक ऋतू, ऋतू तिथं टाक.
हा, जिथं खिळे नाही तिथं तू खोक आणि तिथेच टाक.
<laughs> त्यांचं चालूच राहतं, पण जाऊ द्या. विनू कसा चिडतो पण काळजी पण घेतो. प्रत्येक मुलांची सवय तीच असती न, बायकोला थोडा सुधारण्यासाठी तर चिडलाच पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, राईट राईट राईट. इकडून तिकडून मी चालले.
तू एक बुटूर नाही.
पण आपल्याला पाणी पण मारायचंय, अंधार पडून जाईन आता तुम्हाला.
नाही पुरले ना?
बस झाले, मी बरोबर घेत होते पोते.
मग इकडे घे.
अपने को दिमाग है भाई, दिमाग है अपने को दिमाग.
थोडे लांब लांब टाकायचे.
सही बोला ना आपण.
मम्मी फाटकी दिली एक.
आता तो म्हणे विश्वास ठेवा माझ्यावरती.
हो का फाटली?
गोणे किती मोजा बरं तुम्ही, दे टाकून, फाटकी चालती. ये बाई इथं टाक.
गोण्या किती आल्या खरंच? याने एवढे पैसे घेतले ना आपल्यापासून.
किती गोणे? 15 गोण्याचे पैसे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14.
हा ऋतूचा कॅमेरा असा ब्लर होऊन जातो बर का.
मग मी आपण 15 गोण्या दिले का 20 गोण्याचे पैसे?
15 गोण्याचे बघा ना, 18 रुपयाला एक गोण होती, हिशोब कर.
इथे एकच टाका.
बघू नंतर आता.
18 गोण्याचे किती पैसे आले?
ते दे इकडे, इकडे तू पूर्ण कर. अगं बाई, मिरचीचे पोते, मिरचीचे पोते म्हणून शिंकावर आले एवढं.
तर म्हटलं चला थोडीशी काळजी घ्यावा आपल्या. हा मिरचीचे पोते असं चालू आहे, सगळे टाकून झाले पोते.
हिला तर अख्खी मिरचीच खाऊ घालतो घरी गेल्यावर.
कशी खोकती ऋतू?
अरे टाकायची गरज नव्हती, पण काय आता सांगावा. हा, प्लिंथ लेवल पर्यंत काय नाही नाही, आता इथून हे होणार आहे बांधकाम.
अरे आमचं कसं आता आम्ही पहिल्यांदा घर बांधतोय ना, तर चला आपल्या घराची काळजी घ्यावा. समीर बाई क्या बोल रहा है फिर तू? हा
प्लिंथ लेवल पर्यंत नाही येणार होते.
पूर्ण 4 इंच बांधकाम येणार आहे.
तेव्हा बघा
हा? सगळं सगळं
खिळे बघा ऋतू खिळे. हौदात उडी नको मारू.
हौदात पाणीच नाही उडी मारायला. हे अजून मोठं होणार आहे ना मम्मी?
चला मग मी ना नंतरून तुम्हाला भेटते आता. नंतरून मला माहिती नाही, अंधार पडन भरपूर. चला ओके.
अरे
मम्मी इथं विटांना पाणी देत आहेत बघा, नळाला पाणी चालू आहे ना मम्मी?
हा नळाला चालू आहे, मोटर लावायची काही गरज नाही पडली आज, नळाला आहे. हे बघा तिकडे विनू बघा कसा पाईप आता इथून तिथपर्यंत न्यायचं आहे ना, त्याच्यामुळं
पाय यांना पण ठसका झाला बर का चालू पोत्यांनी.
त्याला तर लय ठसका होत असतो.
थांब थांब, तू थांब.
आधी चिंका
बघितलं कसं करते, असं करते मला.
कसं करतोय?
<clears throat> बघा मम्मी विटांना पाणी देतात ते. एवढा मोठा पाईप आहे हा.
जा तिकडं.
मला जायला सांगितलं तिकडं म्हणून मी जाते.
थांब थांब थांब,
बघितलं असंच करते हे.
बस इकडे ये.
ते हे घेऊन येऊ का पाईप?
ते घेऊनच यायचंय. थांब थांब थांब,
ते कशाला आणायला लावतो रे? अरे तू तिकडे घेऊन जा, मग ते इकडे जॉईन करून देते तुला मी.
कन्फ्युजन ही बघितलं आता हे पाईप बरोबर बरोबर
ए थांब ना, नको आणू.
गुतलंय ते कुठं तरी. बघा यांनी अशी आता जॉईंट करायला पाईप आणलेले आहे त्या काकींचे ना मम्मी.
हा जॉईंट करत राहिला आता, म्हणजे पाणी आपल्याला मोटर लावायची गरज नाही ना, त्याच्यामुळं.
पाणी आलंय नळाला.
नळ बंद कर ना. हो कर बंद.
स्विमिंग पूल बघा, स्विमिंग पूल किती मोठं पाणी माहितीये का? व्हिडिओ मध्ये एवढं एवढंस दिसतंय पण लय मोठं पाणी याच्यामध्ये
<laughs> अंधार आहे, दिसतं का बघ व्हिडिओ मध्ये?
दिसतंय ना पाणी, थोडं थोडं का होईना दिसतंय.
हा
आता अंधार होत झाल्यावर ब्लरच दिसणार आहे माझ्या फोन मध्ये.
मग अंधार झाले, खूप अंधार झाला खूप.
कर चालू मम्मी.
चालू करते हळूहळू जा विनू.
चालू करा मम्मी. हा
केलं चालू.
चालू केलेलं आहे. हळूहळू जाओ.
आता ओरडून तुला 10 वेळ परत सांगितलं.
आता ह्या साईडला जे आहे ना, तसंच इकडून पण असे कॉलम होणार आहे ना मम्मी?
हा, तिकडून पण तसे कॉलम होणार आहेत.
आणि हे अजून वरती चढणार आहे.
ते रोजच आहे काम.
काय रोज का बांधते हे?
नाही नाही,
मग
रोजच सांगते व्हिडिओ मध्ये हे वरती चढणार आहे.
हा का? हा का? मग मी आज पहिल्यांदा आले.
खरं सांगू का? बोलली होती का तू?
बोलते ना, काय खरं सांगू म्हटलं तर.
ठसका म्हणजे ठसका झाला ना तर फार घशाला कस तरी झालं. खड्ड्यात जाशील ऋतू इकडे वय ना.
बाई.
त्यासाठी मी ना बरं का, इकडे बघू द्या ना. त्यासाठी मी घेऊन येत नाही, कारण की वरडाआरड होती, चिडचिड होती, म्हणून मी घरी ठेवत असते.
काय म्हंटले बाळा, काय म्हंटले? काय?
हा चांगलं कच्च भरू दे मग ते पोते.
हा.